शेतकरी मित्रांनो नमस्कार. जायकवाडीमध्ये धरणारी जी आवक येणारी होती पाण्याची, ती अजूनही कायम आहे. यामुळे जायकवाडी धरण रात्रभर हे झपाट्यानं भरलेले आहे. जायकवाडी धरणाचा आजचा पाणीसाठा मग किती जमा झालेला आहे आणि धरणामध्ये किती क्युसेकने जायकवाडीमध्ये पाणी येत आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज असेच शेतीविषयक अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 10 जुलै 2025 दुपारी 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 78.40 TMC झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 52.33 TMC एवढा झालेला आहे. म्हणजे मागील 14 तासात जायकवाडी धरणात 2.5 TMC पाणी. सध्या जायकवाडी धरणामध्ये 4580 क्युसेकने आवक जमा होत आहे. काल ही सायंकाळच्या तुलनेत आवक म्हणजे सध्या ही मंदावलेली आहे. काल पाण्यामध्ये येणारी पाण्यामध्ये जायकवाडी येणारीची आवक म्हणजे 57,360 क्युसेकने होती. आजच्या आकडेनुसार धरण 68.28% भरलं असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.